हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही तल्यावर तलावाच्या मंदिरात दाखवतो मला पाय अजून बांधायचं आहे. हे बसल्यान बंदी सगळ्या गावकऱ्यांनीच बांधला आहे, देणगी दिले पण बांधाय गावातलीच माणसं होती सगळी. काय अरे बघा दगड बरं किती टपा पडतात. एक टपा पडा, जास्ती टपा पडतात. यो ते एकूच राधे गिनाला येतो गाय. आम्ही तल्यावर आहेत ना, तल्यावर तर बुलेट ट्रेनचा भोगदा आहे. तिथे जातो आता आम्ही गेलो का दाखवतो. आता मी दगड फेकी तू पहा किती टपा पडतात यांची कामाने धर. याला मोबाईल चालवता नाही, याने माझा व्हिडिओ निघितला. हट मी असा हाताने फेकी, मी फेकला हाताने.
परत घे, परत परत घे, जा परत घे.
हट याला जमनी.
याला महाग मोबाईल जमत नाही.
आमचा यो भडकला, यो जास्ती टपा टाकी तो.
अरे बघा सीताराम, काय सीताराम यो बघ.
एक दोन तीन चार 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 तरी गेलं परत.
चारू
हे सांगतो माझा अंजुरी टॅलेंट सांग दाखवी तू तर पाय तू तुला की टप्प पडता.
पोपट ओके.
आयला यो पाय सूर्य पाण्यात दिसत हो. यो पाय पाण्यात दिसत डायरेक्ट देवला मंदिरात छान आहे. गाय जाता याचे टप्प पहा.
या कहली तर पण या देव वाघ देव
वाघ देवाच्या नावाने फेकी तो की टप्प पडताना. काय एक टपा पडला कसा ऐसा. तर गाय आता आम्ही चालून तिथं बुलेट ट्रेनचा भोगदाय तिथं गेलो का दाखवी तू नाही. ये चाललं सगळं ना. अच्छा मस्त वाटतं मंदिर. यो भी मंदिराचा तर वडाचा झाड पण आहे ना, तला आहे, तल्याचे गोटाच मंदिर नाही. सनसेट एक नंबर. अच्छा सनसेट मस्त एक नंबर वाटतो. रावस व्ह्यू आहे, ते डोंगरी पण आहे ना. त्याच्या सनसेट गाई बासलो मी.
अच्छी झालं गल.
इकडे जायचं आहे पाण्याच्या आणि इकडचा रस्ता आहे. या इकडच्या या गाय या ना माझ या ना रस्त्याने मग याना मी नेतो माझ्या मगारे. काय त्याचा कोणा रस्ता नाही माहिती, पण आलून गावात तर रस्ते नाही माहिती ना. काय सांगशील?
अरे गेल्या वर्षी गाडी घेऊन गेलो तुम्ही.
हो गेल्या वर्षा गेला तर आता रस्ता कसा लागलाय आमचा खरा नाही. रस्ता नाही माहिती ना, कोडं हिंडा लागल्या. अच्छा इंडियल फिरेल सांग इकडे इंडियल फिरेल पण चिखोल आहे ना, ते हिशोबाच्या बाहेर चिखोल जाय तर वाटाय नाही पण एवढं तवा तर आमचा पार्टनर ना ते जायला होतं. हे तर घरात जायच्या गोष्टी करायला
लगे घरात आहे निघला यो.
इथे डायरेक्ट घरात जायचं प्लॅन करायला लागलं.
अरे त्याच्या गाड्या जात्या.
अच्छा गाड्या तुम्ही चालत नाही जाऊ शकत. अच्छा या पण काय अच्छा गाड्या नेतो ना आम्ही. नाही ना चालत नाही जावं. चिखोल तर जराक नाही मिळलं.
माजरा पण आल्या जोडी लावले.
एवढी चपला आता घेऊन चाललाय पोलासाठी आधी. आणि आता आंधळी टॅलेंट दाखवायचंय मग तुम्ही पाहतील ना सगळ्यांचा असा ट्रेंड आहे ना सगळ्यांच्यात, तर दाखवला ना सगळे टॅलेंट
सगळं ऑलिम्पिक मध्ये जातील.
ऑलिम्पिक लेवलचं आहे सगळं टॅलेंट सगळ्यांच्यात. मग दाखवून जातात आता अर्धेक दाखवतील ते. मी आता आलो ते रस्त्याला, हे इकडे भोगदा आहे तिकडं नाही हायवा चालता जाम हायवा.
दोन माझ्या आहेत, दोन याचा आहेत, त्याचं साहिल सीताराम शेठचं त्याचं पाच आहेत,
दोन याचा हायवा आहेत, दोन याचं, त्याचं पाच हायवा आहेत ना. यांचं ट्रॅक्टर ट्रॅक्टराने काय रे ती मिक्सर येत आहेत नाही तर जेसीबी सगळं मोठं मोठं नाही.
याचं मिक्सर आहेत.
या आहे तर याचाच या लागलाय हायवा. वलखी तुला काम आहे ती हात केले पाहतो, हात करणार हसला तर हसला दिसला का तुम्हाला?
हात गिरीत बघा कसा.
जायचे जवळ गेला परत दाखवू तुम्हाला जवळच्या कसा काही बघता तो. यो इच्छा डायरेक्ट फिरता येतात डायरेक्ट फिरे पडत नाही तो.
हो जाता माझ्या पण
अजून होयाचा आहे मग तरी मध्ये जाऊन देते का पायतून तर जाणतं द्यायचं नाही माहिती आहे, पण तरी आम्ही घाबरतो का हे सगळं हे सगळं साधने मिळत. यांचा टॅलेंट तसंच दाखवते आता हे सगळं. हिंदी बाबा हिंदी सगळ्यांची असं गेलो का मग तुम्हाला समजेल.
बरं गाडी
तर तुम्हाला सांगतो ना का इकडं आमचा हेवंती आहे तसं कामाला दिला आम्ही. हे पाहते यो एक आहे यो एक आहे. आता पाहायला चालून काय काम नीट केलं आहे तही या सगळं आमच्या हाताखाली या का बुलेट ट्रेनचं काम हे सगळं अचानक विजिट करायला लागलो एवढे वर्षाच्या काम झाला का नाही पाहतून तर लगेच या काम दुसऱ्यांना देतो ना आम्ही.
अचानक विजिट करायला लागलो ना मी. कोणची मशीन आहे सांगा कमेंट मध्ये.
कोण तयार असेल या बुलेटचं काम करायचं सांगा. आता यांना काढतो आम्ही, जास्त काम करेल नाही आहे नाही. या मशीन
ही याची मगर त्याची रिक्षावाल्याची
ही याची मशीन आहे, तो लागलाय पाहायसाठी फ्लिपकार्ट पर तिथला भेटत आहे. मग सांगतो ना आम्ही आता आलो जवळ ते बोगद्याचे थांबून तुम्हाला दाखवतो जरा.
जाण देणार नाही माझा वाटत नाही.
यो थाय पायतून जाण देत मध्ये नाही तर मी दिला तर मग वाट लागेल. लागल्या ना हळूहळू जाय
मी जाण देणार नाही नेमकं.
हॅलो जाण पाहू ना काय सांगतो.
जातो मग शिवाय लाग परत मग येऊन आम्ही आम्ही घाबरत नाही कोणाला, हळूहळू जातो. आता हे पाहायला लागलं हे पाय कशाली काय करायला हे कोण नाही मिला असा. आता आम्ही त्या सिक्युरिटी घरा गेलाय नाही यो तो ड्रायव्हर आहे, यो चला घरा. यानं का आपली भाषा समजत येते शिवाय तर काय नाही बरोबर तिकडं. आता हिंदी पाहायची हे विचार नको, हिंदीच जाणी देणार विचार नको, आपण जाऊ हळूहळू जा. नाही हे ताडीच्या जरा आम्ही सगळं टाके ताड्या भरल्या. तर आता आम्ही सगळ्याही चांगला आहे जातो ना आम्ही हाकला तर परत येऊन पण आम्ही जाऊन त्याला जाऊ करा आम्ही त्याला समजा नाही भाषेतला पाणी पिया त्यांनी हो सांगलाय जाऊ.
आपल्याकडे तयार
तर गाईज आम्ही आता दोघं तिघं चालून ये तर ये घाबरता दोघं जण, आम्ही जरा नाही घाबरत. आम्ही इकडे हिंडल फिरत आहे ना मेन याच्या मग आम्ही हाकला ना का पळून हाकला का पळून आमची काय इज्जत कोण आहे ते अशी.
मग आमची कशी जमीन आहे ना असं लागेल जसं जमीन आहे आमची.
हा ती जमीन पाहत वर्षा भात झालाय का नाही थांब एवढे तर जाण देतील आम्हाला, आम्हाला विश्वास आहे कारण की हा तत्पर्यंत जाण देईल आम्हाला, अर्धेक जाण देतील, त्यामध्ये तर नाही जाण देणार.
हा तत्पर पण
पण डेअरिंग तर केले आम्ही जातून असा मरस सांगेल ते सांगेल.
भाई तू पण मग कशी
येतं हापाय लागल्या तरी येतात.
तो पण
एक रेला आयो आलाय तावत आला हॅलो हॅलो. गाई हे सगळं असं घाबरलं, आम्ही घाबरलो पण तरी चालून आलो. घाबरल्या सगळं पण तरी जायला लागलो. दिला आपण अर्धेच चालून ये पहा. अच्छा टर्न घेतला ना का भोगदा दिसल. थोडी जाण दिला तरी बस, पण भोगदा तर दाखवीन. थांबा त्याच्या पाय इथं आवाज केला ना सुरून फोडला ना तर आम्ही परत परत चालतो तसंच. ये नाही भोगदा मस्त केलाय. अजून तर मधी चांदी देणार ओढे चालून. आम्ही ओढे चालून पण पुढे जाण्यासाठी जरा घाबरं होतं. या इकडे चालू आहे ना तर माझा आवाज नाही येणार, त्याचा आवाज जास्त येतो. चालून एक एक पाऊल टाकी घाबरून थोडं पण तरी जाण थोडे तर जाण देतील आम्हाला. आवाज आवाज येत नाही माझा पण तरी. थांबा आलून आलून जवळ आलून जवळ पाच पावला पाच पावला राहिल्या. थांबा ते पाहता आमचे गट दाखवतो
आम्ही काही करत नाही.
आम्ही या जेसीबी आमचा तसं या नाही येतं बसल्या पायतान हे पायतान आम्हाला नाही यो भोगदा चालू भोगदा चालू मध्ये तर नाही जाण देणार पण तरी आलून तर काय सांगू ओढे तर जेमते माल ओढे पण काय सांगत नाही.
काय तिथं काम चालू आहे.
यो भोगदा मस्त कटसा ओढे लांबशा आलून नाही या असा मस्त केलाय. मधी बरेच आतमध्ये दिसणार दिसेल का माहिती तुम्हाला, बरेच असे
बाम बनवायला लागला बाम.
ते काय करावं आमचा नशीब ओढा का आम्ही आजूच आलून पण आता अजून सिक्युरिटी नाही मिळत तर आम्ही ओढ्यातून या आता आहे आता कोणीच नाही मिळत नाही. या लागला या मनुष्य ट्रॅक्टर प्लॅन सुरून बनवायचं फोडायचे ते दिवाळीत तरी फोडा मागून दिवाळीत तसं बनवा हो फोडाय या यो वाला यांनी झिरो टन घेतला असं एक नंबर चालवी तो. तर आम्ही आता यांना विचारतो मध्ये जाण देतं का दिल्याशिवाय दिल्या पण विचारतून काय सांगायचं सांगेल. हे आता बसल्यान या बनवीत काय रे हे अंदर जाने देते क्या अंदर? हाँ
ब्लास्टिंग का
ब्लास्टिंग का सामान है. अरे हाय करो ना, ब्लॉगर हूँ मैं, हाय करो ना. हाँ एक ने किया ये काम में व्यस्त है अभी तक.
आप यूट्यूब पे आओगे, यूट्यूब पे तेरा घरा घेऊन जाऊ का?
ये ये दिवाळीत फोडा बरे आहेत.
घरा ब्लास्टर का?
दिवाळी एपाय के घ्या लागल्यान.
ए ए दिवाळीची ऑफर लाव.
दिवाळीची ऑफर आहे ही. फटाकड्या घरात फोडायचे एक एक फोडला का बस. सांगा डोक्यात हेल्मेट असतं जाण देता नाही कपडे या पायानी घातला लगेच.
ए ए पाय ए पाय लगे
याला याचा कपडे मागतो, याचा कपडे नाही हेल्मेट देत ना का माती. हे कपडे नाही हेल्मेट अशा मध्ये जाण नाही देत. हे दोघांनी तर घातली. हे कपडे घे कपडे. हे पाय असं भरतान नाही आपट देतान असं बनवता.
त्याच्यातून क्लास करतो. अरे ते यार होल नाही का मारतात त्याचा भरत तेव्हा त्या. अरे हो रे, पण याची कसं दारू भरत तुम्ही ना दुसरी दुसरीकड.
आणि याच्यात याच्यातून दारू भरताना बनवायचं इथून. या अर्धा झालाय.
त्याला विचार विचार त्याला विचार
आम्ही सांगा काय सुरू सुरू बनवाय नाही. या ऑफर आहे ती बाहेर नाही उडवायचं आहे त्या.
दिवाळीचं ऑफर आहे ती. बाहेर ये नको.
ते आत भरता होल पाडून ना. आम्ही बी नकली ते संग काय रे त्या
गिरीट गिरीट आहे त्या
गिरीटनी
ब्लास्टिंग.
हा ब्लास्टिंग. यो तर एकला बसलाय. ओ हाय कर ना.
त्याला लावा रे, टाकलाय लावा रे.
हा यो एकलाच इकडे लागलाय. माझा आवाज तो काय याचा जाम आवाज इकडे चालू आहे तर मशीनचा जाम आवाज आहे. त्यांना काय भाषा समजे नाही पण आलतू सांग मध्ये त्या हेल्मेट ना कपडे लागतात त्यांचं. आता जातून परत एवढा तर दाखवला ते म्हणा. आता परत जातून
ये संडेला नको, पुढच्या संडेला नको पाठवतील.
हा का तर आता मग यो ब्लॉग टाकू टाकीन.
ये पाच तारखेला, पाच तारखेला.
पण आता पुढच्या संडेला बोलाय तेव्हा मध्ये जाण देतील तेव्हा तुम्हाला दाखवीन मधीचा व्ह्यू पण कसा आहे. मध्ये काम चालू आहे दाखवीन तुम्हाला. आणि आता या संडेला तर काय सांगेल नाही, पुढच्या संडेला पाहायचं सांगत तुम्हाला दाखवीन मी कसं आहे ते. आलो तर या लागल जाण देतील सांगता खरं. हिला जाणता येतून ना मग दाखवी तुम्हाला मधी काम कसं चालू आहे तर.
गाणं मारतो रे
आता सान होत आले तर आता आतून घरा या अच्छा पायऱ्या केल्या डायरेक्ट ही. पहिला ते आम्ही इकडं हिंडत आता पायऱ्या केल्या डायरेक्ट पळून खाल परत जवळ सरकवत उभ्याच आहेत.
बाहेर हे गांड दुसराच आहे
सलिया पण आहे ते खान पडला ना सलियावर. मला माहितच नाही, मी इन्व्हर्टर सांग त्या जनरेटर असा मोठा.
काय त्याचे घर आहे, इन्व्हर्टर आहे का नाही?
आमच्या घरा जनरेटर आहे तरी अरे अरे काय आमच्या घरी इन्व्हर्टर आहे तरी नाही माहिती जनरेटर आहे असा.
जनरेटर त्याचे घर आहे.
मला तर काय समजे नाही
वेळा झाला लगेच
ला.
पैसे नव्वद लाखाचे. काय असतं मी मी नव्वद
नाही या तर एखाद करोडाचा तर हवा या पायतून तिथं हिंडवा मागतून मग आलो का रे बारी आलो असा नाही. या पाय आणि जेसीबीला कसं लावल्या डायरेक्ट साखर लावली ती जाडी आहे ना साखर हो खतरनाक लावलाय पाहून हात लावायला लागलाय.
तेवढं काही लोखंड ते
आईला खतरनाक आहे साखर गाईज एक नंबर. तेव्हा तू एवढे डोंगरे लाव हिंडवितो डायरेक्ट खणमणाट नाही तो डोंगरे लाव चढवीत. त्या आलून या आता पडल्या एखान जेसीबी काय कामाची ते यो लागला ऑपरेट करायला घ्यायचं का नाही म्हणा आता या पाय तू यो धूम चाले
गाण मारली नाही.
आय शप, आवाज पाहिला काही त्याचा आवाज उपाय हँडल पाहिला काय हँडल?
पाहिला हे बघ. एक मोठा आहे तर कसा आहे माहिती नाही, कसा पण होता.
एक नंबर आहे. या घेतून आता मोडा ना आता आम्ही घेतून येते दोघं चालवा शिकलं, येतं शिकलं म्हणजे काय तुम्हाला काय सांगा वाटतं?
मी शिकलो आता. मशीन घेईन मी, मशीन.
मशीन घ्यायची यात घ्यायला सेकंड हँड घ्यायला लागल. आ, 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 आ. तुम्हाला समजला तर कमेंट करून सांगा त्यांनी काय ऍक्शन केली ती. एक नंबर ऍक्शन केली तो.
साडे
या इथं आधी विचार केला मध्ये घेऊन असा कोसला तर जाग्यात संग होऊन सगळं.
एक तर कोणत्याच गोष्टीत आमचा नशीब मिळलं नाही, फुटका नशीब आहे आमचा.
नशीब मिळलं नाही.
काय होत सांगता नाही. अजून परत चांगला काय आमच्या जिंदगीत घडेल नाही.
गडला गडल तर आम्ही त्याच्या खाली जाऊन गेलो तर रविवारी निघालो तर ब्लॉग टाकीन दाखवी तर ये पुढच्या ते पुढच्या रविवारी सांगा ते फक्त ब्लॉग बनवायला तू कोणी आमची नावा घेतल्या तो राहिल्या तर सांगा.
कोण हुमीन लढायचा मी एम एस
इथं आमच्या घरात कुडदलून गावात पोलीस स्टेशन कुठं एक तर सगळं अठरा वर्षाचंच आहेत तिथं आमची तर मार्जल चेंज करे तू ना.
पोलीस स्टेशनला कुठं जाल? इथं सगळ्यांना अठरा वर्ष झाल्या.
आता पुढच्या रविवारी म्हणजे पाच तारखेला सांगणार आहेत, मरी जाणार आहेत, तर मग मध्ये दाखवतो किती काम झालं आणि किती बाकी आहे ना. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा.
Subscribe.
Subscribe guys, bye.